मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. मला आजवर तुम्ही अ, वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये अ, वेगवेगळ्या रूपात पाहिलेलं आहे. इनफॅक्ट टेलिव्हिजनवर देखील मला जज म्हणून तुम्ही वेगवेगळ्या डान्स किंवा कॉमेडी शोमध्ये पाहिलेलं आहे. पण आता मी एक नवीन प्रवास सुरू करते, एक नवा कार्यक्रम घेऊन आलेली आहे सन मराठीवरती. अ, इथून एक वेगळी भूमिका मी आज साकारणार आहे. ती भूमिका म्हणजे एका होस्टची, आणि मी होस्ट करते एक नवीन कार्यक्रम ज्याचं नाव आहे होऊ दे चर्चा. कार्यक्रम आहे घरचा, ज्यामध्ये मी आपल्या ओळखीचे अनेक कलाकार मंडळी आहेत किंवा चर्चेत राहणाऱ्या काही मंडळींची मुलाखत घेणार आहे, अ, ज्यात अ, मनोरंजनाचं एक संपूर्ण पॅकेज आहे. डान्स, गाणी, गेम्स, काही अवघड प्रश्न, काही संवेदन संवेदनशील प्रश्न, काही गमतीशीर प्रश्न. सो अशा एकंदरीत धमाल कार्यक्रमाची सुरुवात होते आहे सन मराठीवर चार ऑगस्टला, म्हणजे रविवारी रात्री नऊ वाजता. दर रविवारी पाहायला विसरू नका आमचा नवीन कार्यक्रम होऊ दे चर्चा. कार्यक्रम आहे घरचा. असे कोणतेही प्रश्न नसावेत, कारण हा जी सी सी ती टेलिव्हिजनवरचा कार्यक्रम आहे. रविवारी रात्री नऊ वाजता तुम्ही तुमच्या संपूर्ण परिवारासोबत बसून हा कार्यक्रम बघू शकता, असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे कोणालाही बघताना अरे बापरे हा जरा अवघड प्रश्न आहे आणि ऑकवर्ड उत्तर आहे वगैरे, किंवा विषय जरा सेन्सिटिव्ह आहेत का, असं कोणालाही वाटणार नाही. आणि सन मराठीचा प्रेक्षक वर्ग देखील अ, महिला, मुलं, कुटुंब एकत्र अ, बसून कार्यक्रम पाहू शकतील असा हा आहे. या कार्यक्रमात जे पाहुणे आहेत ते फक्त अ, अभिनेत्री, अभिनेते किंवा चित्रपट किंवा मराठी मनोरंजन सृष्टीचे अ, चेहरे नाही आहेत, तर एकंदरीत मराठी माणसांच्या ओळखीचे चेहरे आहेत. मग अ, चर्चेत असणारी जी लोकं आहेत ती अ, मनोरंजन सृष्टीमधली असतेच, पण त्या व्यतिरिक्त इतर क्षेत्रातील लोकं जी कायम चर्चेचा विषय असतात किंवा ज्यांच्यामुळे चर्चा होते किंवा ज्यांना एकंदरीत चर्चा करायला आवडते, असे काही अ, चेहरे आणि अशा काही व्यक्ती सुद्धा या कार्यक्रमाचा भाग झालेले आहेत.